माझे पंधरा दिवसाच्या अगोदर केस गळले, त्याच्यामुळे माझा त्रास डोळ्यावर माझ्या असर झालेला आहे सध्या. म्हणजे रात्रीला मला खूप कमी दिसते, म्हणून सरकारने काही ठोस हे करायचं आहे. डॉक्टरांनी दिले आम्हाला गोळ्या गिळ्या दिल्या, पण त्याच्यावर फरक काही पडला नाही. म्हणून सरकारला माझी विनंती आहे की आमचं काहीतरी इलाज म्हणून चांगला करण्यात यावा.
केस गळले राजा पंधराशे अगोदर. आता डोकसं बिया खाजवते विषय एक, आणि नजर तशी झाली खरोखर खरोखर दिसत नाही, म्हणजे असं अंधक अंधक दिसते.
तुम्ही आरोग्य विभागाला सांगितलं का या संदर्भात?
पप्पा त्याने औषध पाणी दिलं मला, गोळ्या आयुर्वेदिक हे अमुक तमुक, तर तुम्हाला गोळ्या आणतो मी.
काय काय त्रास होऊन राहिला आता?
हा डोळ्या जास्ती आणि खाजवते टाकलं डबल फोड आले थोडे थोडे लाल लाल अजून, पण बघू शकता तुम्ही.
हे केस गळती आमच्या गावामध्ये जवळजवळ वीस डिसेंबरपासून चालू झालेले आहे आणि त्यानंतर जे दोन चार कुटुंबाचे पहिले केस गळती झाली म्हणून आमच्या जवळपास पंधरा वीस दिवस झाले आमची नजर कमी झालेली आहे. चष्मा लावल्याशिवाय दिसत नाही, तर आम्हाला चष्मा काही नसे. त्यामुळे हे नेमकं कशामुळे झाले हे सरकारने आम्हाला न याचा निर्णय लवकर द्यावा. दोन चार दिवसात, चार पाच दिवसात वाट पाहतो आम्ही. रक्त एक महिना झाला तपासून नेलं, गावातली माती नेलेली आहे, राशन कार्डाचे गहू नेले, शेंगा गिंगा हरभरे सर्व जे नमुने नेलेले आहेत, परंतु त्याचा निर्णय काय आला नाही, हे झालं कशामुळे असं आमचं एक म्हणणं आहे. गोळ्या गिळ्या दिल्या त्यांनी, पण गोळ्या अशा डेमो म्हणून दिलेल्या आहेत. जो ते कंपनी येते पैसे केस गळून राहिले, मग केस गळतेमुळे काय कशामुळे केस रुकतील ते आम्हाला देतात, डेमो म्हणून आमचा वापर चालू आहे.
मागील एक दोन दिवसांपासून प्रसारमाध्यमांचे दूरध्वनीद्वारे मला विचारणा होते की या केस गळती प्रकरणामध्ये नवीन तक्रारी येत आहेत की लोकांना दिसायला कमी झालं आहे. ॲक्च्युली वस्तुस्थिती तशी नाही आहे. बोंडगावमध्ये दोन रुग्ण आहेत ज्यांना ऑलरेडी चष्मे लागलेले आहेत, ते चष्मा वापरत नाही आहेत, त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की ऑप्थॅल्मॉलॉजिस्टकडून तपासणी करून घ्यावी म्हणून. केस गळती प्रकरणाचा कमी दिसण्याशी काहीही संबंध नाही आणि तिथे काही असे भरमसाठ कमी दिसणारे रुग्ण वाढले असेही नाही आहेत. दोन रुग्ण आहेत, त्यांची तपासणी करून त्यांना डोळ्यांचा जे काही असेल त्याचा उपचार करण्यात येईल. पाण्याचा, केस गळतीचा आणि कमी दिसण्याचा अर्थार्थी संबंध नाही, त्यामुळे जनतेने घाबरून जाऊ नये.